नमस्कार, Deeptis marathi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत एकदम स्वादिष्ट मुगाच्या डाळीचा शिरा, तेही वेगळ्या पद्धतीने. हा जर शिरा तुम्ही एकदा बनवलात तर रव्याचा शिरा बनवणं तुम्ही बंदच करणार. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नेहमी असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. सुरुवातीला इथे मी पाव कप स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ घेतले. आता आपल्याला हे ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यात मी अर्धा चमचा तूप टाकून घेते आणि छान भाजून घेते. इथे बघू शकता कलर चेंज झालेला आहे आणि वास पण खूप खमंग येतो. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे आपली डाळ गार झाली, ती आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आणि इथे मी मिक्सरमधून काढून घेतले. आता यात मी पाऊण कप ओला किसलेला खोबरं टाकते. अर्धा कप गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी थोडं गोड बनवते. आणि इथे मी तीन इलायची फोडून घेतलेली आहे, ते टाकते. आता आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. आता इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतले. यात मी अर्धा कप पाणी टाकून घेते आणि हे पण एकदा छान मिक्सरमधून फिरवून घेते. आणि इथे बघू शकता आपलं डाळीचं आणि खोबऱ्याचं वाटण तयार आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेते आणि यामध्ये एक मोठा चमचा मनुके टाकलेले आहेत. मनुके आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि इथे आपले मनुके छान फुलत आहेत, छान परतून झालेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यामध्येच मी एक चमचा काजूचे तुकडे टाकून घेते आणि हे पण छान परतून घेते. आणि इथे मी काजू परतून घेतलेले आहेत, हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी याच कढईमध्ये तीन चमचे तूप टाकून घेते आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण मी टाकून घेते. आता आपण हे छान कोरडं होईपर्यंत परतून घेऊया. कमी गॅसवर परतून घ्यायचे आपल्याला, घाई करायची नाहीये. हा शिरा होण्यासाठी पाच ते सात मिनिट लागतात. इथे सात मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता शिरा किती छान झालेला आहे, कलर किती मस्त आलेला आहे. आता या स्टेजला आपण काजू आणि मनुके भाजून घेतलेले आहोत ते टाकून घेते आणि मी हे मिक्स करून घेते. आणि इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि इथे आपला स्वादिष्ट शिरा तयार आहे. एकदम भन्नाट चव येते या शिऱ्याची.
खूप टेस्टी होतो हा शिरा, एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की हा शिरा कसा झाला आहे. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तर मस्त खा, मस्त राहा. Bye bye.